शहादा नगरपालिकेच्या आशीर्वादाने भावी पिढी कचऱ्यात शहादा नगरपालिकेची बैधुंद शाही पुन्हा एकदा चवाट्यावर आली आहे नगरपालिकेच्या प्राथमिक शाळेची दैनिक अवस्था पाहता मन सुन्न होतं ही शाळा नगरपालिकेच्या अंतर्गत चालवली जाते अक्षरशः पाणी गळते आजूबाजूला कचऱ्याचे आहेत आणि मुलांना नीट जागा शिक्षणासाठी समर्पित व्यवस्था म्हणावी महाराष्ट्र शासन दरवर्षी कोठ्यावधी रुपयांचा निधी प्राथमिक शिक्षणासाठी खर्च करतं पण या निधीचा वापर योग्य पद्धतीनं होताना दिसत नाही शाळांची अवस्था पाहता तो निधी कागदावरच खर्च झाला असं वाटतं शहरातील गरिब आणि कष्टकरी वर्गाची मुलं शिक्षणासाठी या शाळांवर अवलंबून असतात पण त्यांचं भवितव्य आज कचऱ्यात ढकललं जातय या दुर्दशेला जबाबदार कोण प्रशासन शाळा समिती की संपूर्ण व्यवस्था एक गोष्ट मात्र निश्चित ही शाळा फक्त भिंतीच्या आधारावर उभी आहे व्यवस्थेचा आधार तिला लाभलेला नाही ही गेल्या वर्षी शैक्षणिक वर्षाची अवस्था आहे येत्या नवीन शैक्षणिक वर्षात ही अवस्था बदलेल का असा प्रश्न स्थानिक पालकांकडून होताय